नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
जव्हार पतंगशहा कुटीर रुग्णालय येथे जव्हार आदिवासी युवा अध्यक्ष यांच्यावतीने आंदोलनात सहभागी. जव्हारमध्ये आरोग्य विभाग कंत्राटी कर्मचारी यांचे बेमुदत आंदोलन चालू आहे. यामध्ये पाठिंबा म्हणून जव्हार आदिवासी युवा संघांचे अध्यक्ष श्री राजू भोये साहेब, श्री अशोक चौधरी साहेब तसेच पदाधिकारी उपस्थित होते. शासनाने कर्मचाऱ्यांच्या मागण्या पूर्ण कराव्यात, त्यांना महिन्याला वेतन भेटले पाहिजे. 12-13 वर्ष काम करून पण सेवेत कायम केले जात नाही, असे त्यांचे मत होते. वार्ताहर IndiaNews28 साठी जव्हार तालुका ब्युरो विश्वनाथ भोये यांची रिपोर्ट.
रुग्णालय येथे जव्हार येथे आज कुटीर रुग्णालय येथील कर्मचारी आहेत, जे पालघर जिल्ह्यातील ते कॉन्ट्रॅक्ट बेसवर आहेत, ते त्यांचे आंदोलन आज जव्हार येथे चालू आहे. तर त्यांना भेट देण्यासाठी आपले राजू भोये आहेत, युवा आदिवासी संघातील प्रमुख आहेत, जव्हार तालुका अध्यक्ष. त्यांच्याशी आपण हे कर्मचाऱ्यांसंबंधी काय आणि त्यांच्या मागण्या काय आहेत हे जाणून घेऊया.
गेल्या बऱ्याच या पालघर जिल्ह्यातील कर्मचाऱ्यांचा, कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या या ज्या मागण्या आहेत त्याच्यावरती संबंधित ठेकेदार श्री चांदणे यांच्याशी फोनवरून चर्चा होत असताना त्यांनी नेहमी टाळाटाळ केलेली आहे.
एवढं नसतं.
आज शेवटी या सर्व कर्मचाऱ्यांना रस्त्यावर उतरून आंदोलन करण्याची वेळ आलेली आहे. त्यांनी उपोषण हे पतंगशहा कुटीर रुग्णालयासमोर उपोषण केलेले आहे. मी युवा आदिवासी संघ जव्हारचा अध्यक्ष या नात्याने आणि युवा आदिवासी संघ जव्हार हे या सर्व कर्मचाऱ्यांच्या पाठीशी त्यांच्या मागण्या पूर्ण करून देण्यासाठी सदैव पाठीशी राहील आणि या त्यांच्या उपोषणाला आमचा सदैव पाठिंबा राहील.
नक्कीच आपण बघू शकतो, वेगवेगळ्या स्तरावरून या कर्मचाऱ्यांसाठी संघटना आहेत किंवा पक्ष आहेत, हे येऊन त्यांना पाठिंबा देत आहेत. तर नक्की शासनाने याची दखल घेतली आहे. जर यांच्या मागण्या पूर्ण नाही झाल्या तर पुढील नियोजन काय राजू साहेब?
जर मागण्या पूर्ण झाल्या नाही, आता मगाशी प्रशासनाशी चर्चा करत असताना त्यांनी उद्याचं आश्वासन दिलेलं आहे की उद्या आम्ही येऊन संबंधित सर्व उपोषणकर्ते कर्मचारी आहेत यांच्याशी आम्ही चर्चा करणार आहोत आणि त्यांच्या समस्या आम्ही सोडवण्याचा प्रयत्न करू. परंतु उद्या समजा ते इथे आले नाही तर मग युवा आदिवासी संघ त्यांच्या पद्धतीने आंदोलन करण्याचा प्रयत्न करेल आणि या सर्व कर्मचाऱ्यांना मिळवून देण्यासाठी सदैव कटिबद्ध राहून त्यांच्या पाठीशी उभा राहील.
नक्कीच राजू भोये तालुका अध्यक्ष आहेत आणि त्यांनी नक्कीच कर्मचाऱ्यांच्या पाठीशी उभे आहेत. नक्कीच त्यांना न्याय न्याय मिळवून देतील. त्यांचं असं म्हणणं आहे की कर्मचाऱ्यांना वापर केला जातो, फक्त त्यांना कमी मानधनात त्यांचा वापर केला जातो. जर हे थांबलं नाही तर नक्कीच पुढे पुढे काहीतरी आंदोलन मोठं छेडण्याचा इशारा त्यांनी दिलेला आहे. IndiaNews28 coordinator Faizan खानच्या जोडीला गणेश दळवी यांची रिपोर्ट.